महाराष्ट्रातमधली आपली ती अशी एकमेव अशी शिवलिंग आहे शिवशंकराची मित्रांनो, ती जी अशा प्रकारे आहे. जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. आज मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललो आहे बोरवली इकडे मंडपेश्वर केव्स बघायला. तर माझ्याबरोबर नेहमीसारखा आपला प्रसन्न तर आहेच आहे आणि एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती आज आपल्या एका चॅनलवर येणार आहे. आपल्या प्रथम आहे माऊलीचा लाडका आपला यूट्यूब चॅनलवरती ती आज फर्स्ट टाईम ती व्यक्ती येणार आहे आणि त्याच्यापासून कदाचित आपल्या चॅनलला आज खतरा होऊ शकतो. हा त्या व्यक्तीचं नाव आणि डायरेक्ट तुम्हाला समोर समोर त्या व्यक्तीशी मी भेट तिकडेच करून देईल. आपल्याला ती व्यक्ती बोरवली स्टेशनला भेटणार आहे. तर तुमच्या सर्वांचा जास्त वेळ नाही घेत आहे मित्रांनो. ऊन जास्त वाढायच्या आहेत ना, आपल्याला प्रसन्नला घेऊन तिकडे पोचायचं आहे. तर मित्रांनो आपण निघू आता पहिला सर्वात पहिला मंडपेश्वर केव्ससाठी बोरवलीला. जे केव्स आहे ना मित्रांनो ते बोरवली आणि दहिसर ह्या दोघांच्या मध्ये आहे. तर बोरवली स्टेशनपासून पंधरा मिनटं आणि दहिसर स्टेशनपासून सुद्धा पंधरा मिनटं. तर पूर्ण ॲड्रेस तुम्हाला मी आपण केव्सवर गेलो ना तर तिकडेच तुम्हाला देईल मी. तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब केला तुम्ही केला नसेल तर, आणि ज्यांनी केला त्यांचं खरं मनापासून धन्यवाद मित्रांनो. आपण जाऊया, चला मित्रांनो. आपण ना बोरवली स्टेशनला भेटायच्या जागी आहे ना दहिसर स्टेशनला भेटलो. दहिसर स्टेशनवरनं ते केव्स जवळ आहे आणि आता आपल्या दिशेने जसं तुम्हाला स्टार्टिंगला बोललो की खतरा आहे, आता तो खतरा आपल्या चॅनलच्या दिशेने येत आहे, तर तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा तो खतरा आहे आपल्या दिशेने आलेला आहे आपल्या चॅनलच्या. तर मित्रांनो आपण ना आता इथून पंधरा मिनिटाचा डिस्टन्स आहे आज चालत जाण्याला, पण आपण असं कसं ऊन आहे म्हणून आपण रिक्षाने चाललो आहे. रिक्षाने अवघे पाच मिनिटं लागतील. आणि जो खतरा आपण बोलवतो आपल्या चॅनलच्या दिशेने येत होते तर ते आता तुम्ही बघितलेलं आहे. ही बघा, हे तर आपला खतरा होता आपल्या चॅनलच्या दिशेने येणारा.
जय जय महाराष्ट्र मित्रांनो.
सर्वांना जय महाराष्ट्र बोले. ही माझी भाची आहे, म्हणजे असं बघायला गेलं तर एकुलती एक लाडकी भाची आहे ही माझी. आणि आज ती फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेली आहे आपल्या जोडीला. तिला पण थोडा शिकवू आपण काहीतरी. ती पण खूप छान छान एडिटिंग वगैरे करते, खूप छान ती करते. ती ॲक्च्युली फॅशन डिझायनर आहे, फॅशन डिझायनर आणि मीरा रोड कॉलेजला शिकवायला ती टीचर आहे, ती टीचरसुद्धा आहे.
टीचर आहे.
आता ह्याच्याबद्दलची माहिती आपण पुढे जाऊन बघूया. तर आपण सर्वात पहिला आपण केव्सवर जाऊया, चला.
मित्रांनो, हा तो गेट आहे मंडपेश्वर केव्सचा. हा आता आपण एंट्री मारूया, रस्ता क्रॉस करतो. तर मित्रांनो, आता ना आपण केव्सच्या आतमध्ये आलो, म्हणजे एंट्री केली आहे गेटच्या आतमध्ये. हा इकडे येण्यासाठी ना मित्रांनो, क्या एंट्री करण्यासाठी काहीच फी नाही आहे, फ्री एंट्री आहे. आणि सकाळी आठ वाजता या सहा वाजता केव्स ओपन केली जाते, ती रात्री आठ वाजेपर्यंत या सात वाजेपर्यंत असते. तर इकडे तुम्ही आलात ना मित्रांनो, ते कोणते चार्ज नाही आहेत. आता आपण जेव्हा रिक्षाने आलो ना, फक्त तेवीस रुपये झाले. फक्त पाच मिनिटात आपण इकडे पोचलो. तुम्ही चालतसुद्धा येऊ शकता, इकडे पंधरा मिनिटावर आहे. तुम्ही मॅपच्या साहाय्याने आणि किंवा इथे लोकल लोकांच्या सांगण्याने तुम्ही येऊ शकता. त्यांनी जर तुम्हाला गायडन्स केलं चांगलं, कोणत्या दिशेला जायचं ते, तुम्ही तसंसुद्धा येऊ शकता आणि बोरिवलीवरनं सुद्धा येऊ शकता तुम्ही. तर चला आपण आता पहिले केव्स, हे बघा, ही समोरच आपल्याला केव्स दिसते मित्रांनो. हा आपण आता हळूहळू ना इकडची थोडी माहिती घेऊ. मित्रांनो, आता ना आपण सर्वात पहिला शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊया. हा त्याच्याबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, हा शिवलिंगच्या बद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे मित्रांनो, ती तुम्हाला सांगतो. आणि सर्वात पहिलं ती शिवलिंग दाखवतो. हा आपले म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात कदाचित तुम्ही अशी शिवलिंग कधी बघितली नसेल, या तुमच्यापैकी आधी कोणी अशा प्रकारे शिवलिंग तुम्ही बघितली नसेल. ती शिवलिंग तुम्हाला कशी ती दाखवतो मित्रांनो. एकमेव अशी शिवलिंग आहे याची फक्त बोरवली मंडपेश्वर केव्सलाच आपल्याला बघायला भेटते. या बाबू, हे बघा मातीचा दिवा आहे, हा दगडाने कोरलेला दिवा आहे मित्रांनो हा पुढे. आणि आतमध्ये थोडी ना साफसफाई चालू आहे.
मित्रांनो, ही शंकराची पिंडी इकडच्या रहिवासींनी स्थापित केलेली आहे आणि बाजूलाच श गणपती बाप्पांची मूर्ती आहे बघा. फार जुनी मूर्ती आहे पाषाणातली. हे बघा, बाप्पाचा आकार दिसतो आपल्याला. मित्रांनो, जी आपण पिंड बघितली ना, आता जस्ट दर्शन केलं आपण मित्रांनो, ती तुम्हाला मी व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न केला. ती असं वाटते ना मला मित्रांनो, ती महाराष्ट्रातमधली आपली ती अशी एकमेव अशी शिवलिंग आहे शिवशंकराची मित्रांनो, ती जी अशा प्रकारे आहे. हा, त्याच्याबद्दल अशा प्रकारे का ती आहे ते याच्याबद्दल आपल्याला माहिती द्यायला इकडे सुद्धा कोणच नव्हता. तर जे काका आपल्याला जी एक गोष्ट सांगत होते ते आता सध्या बाहेर गेले, त्यांना बोललेलो मी कॅमेरासमोर या, पण ते काही कारणास्तव नाही आले मित्रांनो. पण ही ही एकमेव अशी शिवलिंग आहे मित्रांनो जी आपण बघितली, ती अतिशय सुंदर आहे आणि ही अशी शिवलिंग ना तुम्हाला एकाच याच ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर आता आपण जाऊ जरा केव्स जे आपण जरा एक्सप्लोर करूया मित्रांनो. चला तर मित्रांनो, जेव्हा आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या भारतात जेव्हा पोर्तुगीज आले, जेव्हा पोर्तुगीजांनी आपले येऊन ना आपल्या इतिहासाची आपले नासधूस केली, त्याच्याकडे काही ना पुरावे आहेत मित्रांनो. हे बघा, तुम्हाला सर्वप्रथम ना हा पोर्तुगीजांचं त्यांनी आपला क्रॉस इकडे कोरलेला, आपल्या काही मूर्त्या होत्या ना इकडे शिल्पकालीन मूर्त्या होत्या मित्रांनो, जे पूर पूर्वी बांधलेल्या, ते तोडून त्या जागेवरती ना यांनी क्रॉस बनवला त्याला यांचा. तर सर्वप्रथम आपण तो क्रॉस दाखवतो तुम्हाला मी मित्रांनो. या हा बघा मित्रांनो, हा तो क्रॉस आहे. पूर्वी इकडे आपली मूर्ती असेल कोणती तरी नटराज मूर्ती या कोणती दुसरी मूर्ती असू शकते. ती मूर्ती काढून ना मित्रांनो तोडून तिकडे क्रॉस बनवण्यात आला तिकडे. हे आता आपण क्रॉस बघितला ना मित्रांनो, अजून काही पुरावे आहेत तिकडे मित्रांनो. त्या पूर्वीचे इकडे मूर्त्या होत्या त्याच्या, कारण का किती इतिहास कोणी मिटवण्याचा प्रयत्न केला ना तर इतिहास उलगडून उलगडून सांगतो की हा आपला भारताचा इतिहास आहे म्हणून. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो या. हे बघा मित्रांनो, जेव्हा केव्सच्या आतमध्ये आपण एंट्री करतो ना, इकडे बघा, इकडे काही अशा गोष्टी आहेत मित्रांनो. हे बघा, हे वाघाचे पायाचे पंजे आहेत. इकडे पूर्वी आहे ना वाघ असेल, तुम्हाला एकदम जवळून दाखवतो. हे बघा, हे वाघाचे पंजे आहेत. इकडे वाघाची मूर्ती घडवण्यात आली असेल. आता दुसरं उत्तम उदाहरण म्हणजे हा बघा, हा एक आहे. हे बघा, हे वाघाचे ठसे आहेत. हे बघा, बघा हे दोन्ही साईडला ना मित्रांनो पूर्वी वाघ होते. हे ते वाघसुद्धा पोर्तुगीजांकडून तोडण्यात आले मित्रांनो. अजून एक तुम्हाला दुसरी गोष्ट दाखवतो या मित्रांनो. आपण आता जसे वाघ बघितले ना तोडलेले पायऱ्यांवरती, तशीच आपल्या समोर ही बघा ही नटराजाची मूर्ती आहे ना समोर, ती पण तोडण्याचा खूप सारा प्रयत्न झाला. त्याचे एक उत्तम उदाहरण तर आपली रश्मी दाखवेल बघा तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे सुद्धा इकडे तोडण्यात आलं आहे आणि पायाची निशाणी दिसतात. आणि नटराजांची मूर्ती जशी आपण आता स्टार्टिंगला बघितली ना तशी मूर्ती आहे. हे बघा, पायाची निशाणी आहे. हे सुद्धा पोर्तुगीजांनी तोडण्यात आलेलं आहे मित्रांनो. इथे स्थानिक रहिवासी आहेत ना त्यांच्याकडून आपल्याला थोडी माहिती भेटली सुद्धा, हे सुद्धा इकडे तोडण्यात आलेलं होतं त्या काळात. मित्रांनो, ही गुफा आहे ना पंधराशे ते सोळाशे वर्ष पूर्वी जुनी गुफा आहे ही. जे आपण आपल्या लाईफमधला आपला सर्वात पहिला ब्लॉक होता तो होता जोगेश्वरीची लेणी केव्स. आपण जोगेश्वरी मातेच्या दर्शनाला गेलेलो केव्समध्ये, जो आपल्या लाईफमध्ये गेल्या वर्षी आठ एप्रिल ह्या दिवशी आपण पहिला ब्लॉक म्हणजे व्हिडिओ जो आपण बनवलेला लाईफमधला फर्स्ट टाईम मित्रांनो, त्या ठिकाणी आपण गेलो. तेव्हापासून जी गुफा जेवढी जुनी आहे ना तेवढी ही सुद्धा आहे. आणि आता मधीच आपण एक व्हिडिओ बनवली महाकाली केव्सची. ह्या केव्स ही एक केव्स आणि नॅशनल पार्कला जी एक केव्स आहे मित्रांनो, ती ह्या म्हणजे त्या काळीतल्या गुफा आहेत सगळ्या आपल्या मुंबईमध्ये. पंधराशे सोळाशे, महाकाली गुफासुद्धा दोन हजार या सोळाशे वर्ष जुनी गुफा आहे. आणि आपल्या जोगेश्वरीची गुफा तीसुद्धा तेवढीच जुनी आहे. आता तेवढी माहिती भेटते तेवढी, अजून थोडं काही कळत असेल आपल्या ह्याबद्दल आपण ते सुद्धा तुम्हाला सांगतो मी. ही बघा, ही रश्मी आली. मला वाटलं कोणता बिबट्या बिबट्या आला, ते दोघं आले.
इथे लवकर एकदम सिक्रेट टनल सारखं. सायकल पण ठेवली आतमध्ये.
ही
मटबा गोळ फिरतोय.
आतमध्ये कोण आहे माहिती आहे ना? जा.
ए, एक नाही आहे. तुझी पण जरा टॉर्च चालू करे बघ, तीन चार लटकले आहेत. खूप आहेत आतमध्ये. हे बघ ना, उलटे लटकलेले दिसत आहेत पेंटिंग हे बघ, हे बघ, बघ दिसले.
हे नको नको, कोरोना होईल आपल्याला. हा दिसलं ते बघ, कोरोना होईल. चल.
हे बघा, हे दोन बिबटे परत आले.
आणि जायला प्रॉपर जागा आहे.
तर मित्रांनो इकडे बघा, आ, इकडे पूर्वी काय असणार, इकडे ना आ, पाणी वगैरे जाण्यासाठी ना मित्रांनो असं छान असं चेंबर आहे. हे बघा, हा जो तुम्हाला समोर चेंबर दिसतो ना मित्रांनो, हा पाणी वगैरे जाण्यासाठी आहे. हे बघा, इथून पाणी बाहेर जातं आहे इकडून. मित्रांनो, आ, जसं तुम्हाला सांगितलं ना, आ, पोर्तुगीजांनी इकडे, आ, म्हणजे जे, आ, नासधूस केली मित्रांनो, आ, त्याचं अजून एक उदाहरण आहे. याच ठिकाणी आहे ना पोर्तुगीजांनी, अ, चर्च बांधण्याचा प्रयत्न केला, आ, म्हणजे बांधलेला आणि आपल्या इकडे तर तुम्हाला ते आता चर्च दाखवतो. हे गुफेच्या वरती ती चर्च बांधलेली पहिली. हे बघा ही मित्रांनो, हे वर तुम्हाला जे दिसतंय ना, ही पूर्वी चर्च होती, पोर्तुगीजांनी बांधलेली चर्च आहे मित्रांनो पूर्वीची. ही बघा, खाली आपली केव्स आहे आणि वरती चर्च आहे. ईसाई लोक म्हणजे पकडू शकतो आपण.
इकडची बाहेरची शूटिंग केलीस काय बघ ना, हे यार हे हे शूटमध्ये यायला पाहिजे होतं. तू साऊंड म्यूट करणार आहेस व्हिडिओचा?
नाही. तर मित्रांनो आता ना आपण इकडून जात आहोत घरी, कारण का खूप ऊन होतं आहे. मला आपल्याला दादरला सुद्धा जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो एक सांगू, इकडे येण्यासाठी ना तुम्हाला जसं स्टार्टिंगला सांगितलं, एक बोरवली आहे. बोरवलीपासून तुम्ही रिक्षाने इकडे दहा मिनिटात येऊ शकता आणि दहिसर स्टेशनपासून तुम्ही पंधरा मिनिटात इकडे चालतसुद्धा येऊ शकता मित्रांनो. आणि ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल ना मित्रांनो, प्लीज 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 लाईक करा. आणि मी तर सांगतो, जर संडे बिंडे तुम्हाला एकदा सुट्टी असेल आणि आता शाळेला मुलांना तर सुट्टीच आहे मित्रांनो, तर तुम्ही इकडे या नक्कीच, या स्थळाला तुम्ही एकदा भेट द्या मित्रांनो. खूप सुंदर ठिकाण आहे, एकमेव ठिकाण आहे. आणि आपला आता या रशूला उशीरसुद्धा होतोय. आता रश्मी सांगेल तुम्हाला मी काय करते, काय करते.
अं, मी फॅशन डिझायनिंग करते आणि मी टीचर आहे कॉलेजमध्ये फॅशन डिझायनिंगच्या.
हां
माझ्या मामाच्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इकडे येऊन जा फिरायला.
घाबरलो, मला वाटलं दुसरा काहीतरी बोलतात आहे. <laughs> कारण का मित्रांनो असंच तुमचा प्रेम राहून द्या. आता आपल्याला हजारच्या वर गेलं सबस्क्रायबर, बाराशे तेराशे व्हायला आलं मित्रांनो. असंच तुमचं प्रेम राहून द्या आपल्या चॅनलवरती. एक्स आता पुढे व्हिडिओ अजून सध्या लवकर येणार नाही आहे, कारण का आपला बारा तारखेला प्रसन्नचा बड्डे आहे मित्रांनो. ॲड्रेस टाकेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हीसुद्धा या, यायचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हा महिनाभर सध्या आता व्हिडिओ कमी येणार आहे. अजून एक केव्स आहे ना रश्मी आपल्या बोरवलीला?
हो, कनेरी.
हां, कनेरी केव्स जायचं आहे आम्हाला तिकडे, पण पावसाळ्यात जायचं आहे मित्रांनो.
पावसाळ्यात.
उन्हात त्यांना खूप त्रास होतो आहे मित्रांनो व्हिडिओ शूट करायला. प्लीज एक लाईक करा या मेहनतीसाठी मित्रांनो, आणि आमच्या रश्मीसाठी एक प्लीज एक लाईक करा. आपण आता कनेरी केव्सला जाऊ, बोरवलीला येऊन आता कनेरी गुफा बघायला जाऊ. ते पावसाळ्यात जाऊ, पावसाळ्यात खूप छान ठिकाण आहे. आणि अजून असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आणि जर केला असेल तर धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.